आपण नेहमी वडिलांना बाप, पप्पा, डॅडी अशा अनेक नावांनी आवाज देतो. कधी कधी तर कॉलेजमध्ये पोरं एकमेकांना वडिलांच्या नावाने आवाज देतात, शिव्या पण देतात. पण आपल्याला हे माहीत नसतं की आपले वडील कसे घडलेले असतात, त्यांनी आपल्यासाठी किती कष्ट केलेले असतात. आज अशाच एका वडिलांची ही गोष्ट. माझे पप्पा श्री प्रकाश भगवान नलवडे. खरं तर पप्पा, आजचा हा दिवस तुमच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा आणि आयुष्याला नवीन दिशा देणार आहे. म्हणून आज या दिवसाबद्दल मला माझ्या भावना व्यक्त करायच्या आहेत. माझे पप्पा. माझ्या पप्पांचा जन्म 1 डिसेंबर 1960 रोजी पानगावमध्ये झाला. आई राजाबाई आणि वडील भगवान नलवडे या दोन देव माणसांमुळे तुम्ही आमच्या आयुष्यात आलात आणि आमच्या आयुष्याला एक दिशा दिली. तसं म्हणायला तुम्ही चौघं भावंड, 3 भाऊ आणि एक बहीण. हसत खेळत लहानाचे कधी मोठे झालात समजलंच नसेल ना? तुम्ही प्राथमिक शिक्षणापासून SSC, D.Ed, BA, MBA व B.Ed पर्यंतचं शिक्षण फर्स्ट क्लास मिळवून पूर्ण केलं. परिस्थिती नसतानाही तुम्ही खडतर प्रवास करून स्वतःला घडवलं, एवढे शिकलात. खरंच पप्पा, तुमची जिद्द पाहून अनेकांना शिकण्यासाठी एक उमेद देऊन जाते. त्यानंतर तुमच्या आयुष्याला परिपूर्ण करण्यासाठी एक परी आयुष्यात आली, ती मम्मीच्या रूपात. 19 मे 1986 रोजी तुम्ही मम्मीशी लग्न केलं आणि दोनाचे चार हात होऊन आपल्या नवीन आयुष्याला, संसाराला सुरुवात केली. हा सर्व प्रवास एवढा वाटतो तेवढा सहज आणि सोपा नसेलच ना? आम्हाला माहिती आहे पप्पा, तुम्ही आणि मम्मीने खूप कष्ट आणि यातना सहन करून आज एवढे विश्व उभा केले. मग 7 मार्च 1988 रोजी तुमच्या छोट्याशा विश्वात एक परी तुमच्या पोटी जन्माला आली, ती म्हणजे दीदी. तिच्या शिक्षणात काही कमी पडू दिली नाही. तिला डॉक्टर बनायचे म्हणून लोन घेऊन शिकवलं, पण मुलगी आहे म्हणून शिकवायचं कशाला असा विचार देखील तुमच्या मनात कधी आला नाही. म्हणूनच तर आज ती मुलगी डॉक्टर झाली आणि डॉक्टर प्राजक्ता नलवडे पाटील म्हणून तुमचं नाव कमवते. त्यानंतर 6 मे 1989 रोजी या छोट्याशा अंगणात अजून एका परीचा जन्म झाला. तिला तुम्ही कधीच मुलीसारखी वागणूक दिली नाही, तिला नेहमी मोठा मुलगा म्हणून वागणूक दिली. नेहमी प्रोत्साहन देत राहिलात. वेगवेगळ्या क्षेत्रात स्पर्धेत भाग घ्यायला लावून परिपूर्ण बनवलं. तुमच्या याच प्रयत्नांमुळे ती national level black belt taekwondo champion आहे आणि आज तुमच्या संस्काराचा आणि आदर्शाचा वारसा जपत सौ प्रांजली नलवडे जगताप म्हणून शिक्षिकेचं काम उत्तमरित्या पार पाडत आहे.
दरम्यानच्या या काळात तुम्हाला आणि मम्मीला खूप काही सहन करावं लागलं. पुढे खूप वर्षांनी म्हणजेच 30 नोव्हेंबर 1994 रोजी मग एक राजकुमार तुमच्या पोटी जन्माला आला आणि तुमच्या जीवनातील आनंद द्विगुणित केला. तो म्हणजे मीच स्वतः प्रज्योत. तुमचा माझ्यावर एवढा जीव की तुम्ही सतत माझ्यात आणि मी तुमच्यात राहावा म्हणून माझं नाव तुम्ही प्रकाशचा प्र आणि ज्योतीतला ज्योत म्हणून प्रज्योत असं ठेवलं. खरं तर पप्पा, तुम्ही तुमची सर्व स्वप्न, तुमचं आयुष्य आमच्यामधून जगलात. आमच्या आनंदातच स्वतःचा आनंद मानला. आपल्या मुलांना कशाची कमतरता पडायला नको म्हणून स्वतः हातापोटाला चिमटे काढून आमचे हट्ट, आमचे स्वप्न पूर्ण करत बसलात. खरं सांगायचं तर पप्पा, तुमच्याविषयी बोलायचं म्हणजे वेळ पुरणार नाही, पण तुम्ही केलेले अपार कष्ट सांगितल्याशिवाय मला पण राहत नाही. मला शिकायचंय आणि शिकून खूप मोठं व्हायचंय असं स्वप्न सर्वजणच पाहतात, पण बोलण्यात आणि करून दाखवण्यात खूप फरक असतो ना. पण पप्पा, तुम्ही जे ठरवलं ते तुम्ही करून दाखवलं. योग्य शिक्षण घेतल्यामुळे तुम्ही जिल्हा परिषद सोलापूरला प्राथमिक शिक्षक म्हणून जॉईन झालात आणि आज केंद्रप्रमुख म्हणून रिटायर होत आहात. शिक्षक ते केंद्रप्रमुख हा प्रवास पूर्ण करत असताना तुमच्या उत्तम कार्यामुळे 2 एक्स्ट्रा वेतनवाढी व अनेक पुरस्कार देखील तुम्हाला मिळाले आणि तुमच्या भारदस्त वक्तृत्व व नेतृत्व गुणांमुळे तुम्ही संचालक, चेअरमन, तालुका, जिल्हा अध्यक्षांपासून ते पदवीधर शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनांच्या राज्य उपाध्यक्षांपर्यंत अनेक पदे भूषवलीत. पप्पा, या सर्वांचा मला खूप खूप अभिमान वाटतो. आपल्याला आयुष्यात काहीतरी करायचंय म्हणून कोणत्याही कामाची लाज न बाळगता कष्टाला सुरुवात केली. तुम्ही खडी फोडण्याच्या कामापासून तुम्हाला जमतील तेवढी कष्टाची कामे केलीत. कधी कधी तर जेवण मिळत नव्हतं म्हणून मोड आलेले मूग खाऊन पोट भरलं. ज्या शेतात आपले आई वडील काम करत होते तेच शेत तुम्ही विकत घेतलं आणि दाखवून दिलं समाजाला की माणसाने ठरवलं तर तो काही करू शकतो. शिकत असताना कधी कधी पुस्तक घेण्यासाठी पैसे नव्हते म्हणून उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्टीत काम करून सेकंड हँड पुस्तक घेतली. इंग्लिश बोलता येत नव्हतं, सगळे हसत होते म्हणून इंग्लिश बोलायचं सोडलं नाही, तर त्याच सब्जेक्टवर एवढी कमांड आणली की त्यातच मास्टर बनलात. MPSC exam crack होऊनही फक्त परिस्थिती नसल्या कारणाने तुम्हाला त्यात करिअर करता आलं नाही. एक सतरंजी आणि सुटकेस घेऊन आलेला माणूस आयुष्यात एवढा यशस्वी झाला, असं वाटते ना की ही एखाद्या पिक्चरची स्टोरी आहे, पण तो पिक्चर नसून रियालिटी होती. एवढं कष्ट करून पण तुम्ही कधीच आम्हाला बोलून दाखवलं नाही. जे तुम्हाला मिळालं नाही ते सर्व आम्हाला मिळावं म्हणून नेहमी प्रयत्न करत राहिले. मी स्वतःला खूप नशिबवान समजतो की मी तुमच्या पोटी जन्म घेतला आणि देवापुढे एवढीच प्रार्थना करतो, पुढचे जेवढे जन्म मिळतील तेवढे सगळे तुमच्याच पोटी मिळू दे म्हणून. आज एवढंच सांगू इच्छितो पप्पा, मी तुमच्यावर खूप खूप प्रेम करतो आणि तुमच्याशिवाय जगू शकत नाही आणि माझ्याकडून कळत न कळत झालेल्या चुकांसाठी माफी मागतो.
पप्पा, तुमची राहिलेली स्वप्न, इच्छा, आकांक्षा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन आणि जमलंच तर तुमच्यासारखा एक आदर्श मुलगा, नवरा, बाप आणि उत्कृष्ट व्यक्ती म्हणून दाखवेल. शेवटी जाता जाता ही छोटीशी कविता फक्त तुमच्यासाठी. माझे पप्पा. तुमच्या खरबुड्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही. तुमच्या खरबुड्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही आणि तुमची पडद्यामागची भूमिका मला आजपर्यंत कळाली नाही. आज कळतंय तेव्हा योगायोग कसा घडायचा, आज कळतंय तेव्हा योगायोग कसा घडायचा, मी उशिरा आलो की नेमका तुम्हीच दार कसा उघडायचा. हे जग बघा ना, आपलं प्रेम कसं सोंग म्हणून सांगून गेलं. हे जग बघा ना, आपलं प्रेम कसं सोंग म्हणून सांगून गेलं. पण माफ करा पप्पा, तुम्हाला हे सांगायचंच राहून गेलं. बनियानाला पडलेली भोकं आणि साबणाने ओरबडलेली दाढी, मग कळलं मला कशी आली माझ्या नशिबात गाडी. कळलंच नाही जिंदगी किती स्वस्त होती, कळलंच नाही जिंदगी किती स्वस्त होती. घामात अश्रू लपवायची तुमची आयडिया मात्र मस्त होती. परिवाराच्या समयी सवेत जळताना तेलही कसं झिरपून गेलं आणि माफ करा पप्पा, तुम्हाला हे सांगायचंच राहून गेलं. पप्पा, तुम्ही संध्याकाळी दमून थकून यायचास, पण हातांचा झुला आणि पायावरचा गालगुच्चा कधी चुकू दिला नाही. जाऊ द्या ना पप्पा, वेळ गेल्यावर हे सारं बोलण्यात अर्थच नाही. आणि तुमच्या जबाबदाऱ्या माझा खांदा पेलवेल इतका तर तो समर्थ नाही. पप्पा, तुम्ही आम्हा सर्वांचे मळे फुलवलेत. पप्पा, तुम्ही आम्हा सर्वांचे मळे फुलवलेत, पण तुमचं शिवारच कसं करपून गेलं. आणि माफ करा पप्पा, तुम्हाला हे सांगायचंच राहून गेलं. पप्पा, कोण आहात कोण तुम्ही नक्की? पप्पा, कोण आहात कोण तुम्ही नक्की? माझ्या संसाराची शिदोरी आहात, माझ्या संस्काराची तिजोरी आहात. माझ्या संसाराची शिदोरी आहात, माझ्या संस्काराची तिजोरी आहात. जगण्याची वजाबाकी आणि बेरीज तुम्ही आहात. वरवर मी पण अंतरी तुम्ही आहात. वरवर मी पण अंतरी तुम्ही आहात. अहो, आई तर फक्त काटकसर करत होती, पण खरा संसारी तुम्ही आहात. अहो, आई तर फक्त काटकसर करत होती, पण खरा संसारी तुम्ही आहात. आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात गेलात, एवढा मोठा व्यापारी तुम्ही आहात. पप्पा, तुम्ही तुम्ही आहात. तुम्ही एवढं मोठं विश्व उभा केलं. आणि माफ करा पप्पा, तुम्हाला सांगायचंच राहून गेलं. पप्पा, तुम्ही कधी वासराची गाय झाला नाही, लंगड्याचा पाय झाला नाही, दुधावरची साय झाला नाही. पप्पा, तुम्ही कधी वासराची गाय झाला नाही, लंगड्याचा पाय झाला नाही, दुधावरची साय झाला नाही. अहो, या जगाला काय सांगू आता, तुम्ही माझ्यासाठी काय काय झाला नाहीत. तुम्ही माझ्यासाठी काय काय झाला नाहीत. I love you पप्पा.